नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे पंचमी आणि पंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर पंचमीसाठी स्वीटी माहेरी आली, तुम्हाला तर माहिती आहे जिंतीला आलेली. तर आज आमचा चालला आहे मस्त असा स्वयंपाक आणि स्वीटी बघा इथं ना भजी बनवते आणि स्वीटी गरम गरम भजी खाते. बघितलं का? इथं कुरड्या तळलेत मस्त अशा. ही कुरड्या पापड्या नाहीत खाल्ल्या काय?
हम्म.
इथं डाळ शिजायला घातली आणि आमचा चाललेला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. सकाळ सकाळी ना काय केलं माहितीये का, भात शिजवला, पीठ मळलं. हे बघा पीठ मळलेलं आहे आणि याचं दिंड करतेत ना, ते दिंड केलं. दाजी आणि स्वीटी काल जिथं आम्ही वाहरोयाला गेलो पूजा करायला तिथं गेले, निवद दाखवून आले आणि नंतर ना मग आम्ही उपवास सोडलाय. ते माणसानं उपवास सोडायच्या आधी देवाला दाखवायच्या आधीच खातायत काय, असं काय नाही. स्वीटी पाया पडून आले, देवाला निवद हे दाखवून आले, त्याच्यामुळे तिने उपवास सोडलेला आहे आता. आणि तसं पण आता ना सकाळचे अकरा वाजून गेले, तर इकडून तिकडून गप्पा मारत बसत उठत आमचा स्वयंपाक चाललेला आहे. तर आता कुरडई झाली, भजी झाली, भात झाला, आता डाळ शिजवती, पीठ मळून झालेलं आहे. आता पुरण परतायचं आणि मस्त अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. तर तुमचा पण झाला का नाही स्वयंपाक नक्की सांगा कमेंट करून, काय काय चाललंय, तुम्ही काय काय केलंय ती. तर ही भजी आता चांगली झालीत ना ताई भजी?
हम्म.
हां,
छान झालं.
ताईने कॅमेरा धरलाय बघा. लय दिवसात मग ताईशा माझी आली कॅमेरा धरायला, नाहीतर का आता तिचं लग्न झालं होतं आणि तेव्हापासून माझी मलाच काय कच्चं पीठ खाते, माझी मलाच कॅमेरा धरावा लागायचा आणि माझी मलाच व्हिडिओ घ्यावं लागायचं. तर लय दिवसातनं ताईने माझा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे आता. तर जावा पप्पांकडं, पप्पांचं काय चाललंय बाहेर, काय चाललंय कोणाकोणाचं, जावा बघा.
वारं सुटले बाहेरले.
तुझं काय चाललंय ते सांगा. पप्पा म्हणतात पतंग आणायची का उडवायला?
नको.
हा नको म्हणते.
हम्म.
पतंग वर गेली की कशी भीती रडती लय वरती पतंग गेली म्हणून, आहे का नाही?
हम्म.
स्वीटीला भीती वाटते पतंग वरती गेली की इथंच रडत बसते ती, पतंग लय वर गेली म्हणून, आहे का नाही?
हम्म.
एक वर्ष असं भैयाने लय वरती पतंग उड, भैयाला बोलवलंय ना, शंभू पण यायला लागलाय बघा.
हम्म.
भैयाला फोन केलेला की ये म्हणून, तर भैया पण यायला लागलाय. मग आज आम्ही सगळी एकत्र मस्त असा स्वयंपाक बनवून जेवण करून, ज्योतीला पण फोन केलता गावात माझ्या जावला की ये म्हणून, स्वयंपाक बनवलाय मी, काय माहिती काय करते ती. राहू दे का तसंच तुला <laughs> का नको, जा जा बोलत बोलत दाखव तुला कुठं काय नवीन दिसतंय बाहेर ती दाखव.
नको नकोय. हम्म.
तू लग्न होऊन गेल्यापासून
पीठ.
जा बाहेर काय काय नवीन वाटतंय ते सांग.
मम्मी करते भजी. इकडे झोपले बघा जिमी, इकडं गोल्या, इकडं मोंट्या आणि तिकडे जिमीची आई. अय मोंट्या काय कसं करतोय? हवा लय सुटले बघा, वारं. हे बघा पप्पा इथे झोपले तर पिक्चर बघा थ्री इडियट. मने झोपलाय कसा बघा.
मन्या बसला माझ्यापाशी.
हम्म
मस्त लागलं थ्री इडियट्स.
थ्री इडियट हा मला पण बघायचं आहे. तर चला मम्मी करते आता पोळ्यांचा स्वयंपाक. मी भजी खात होती, आता मम्मी करते आता कंटिन्यू व्हिडिओ.
मी इथं बसल्या बसल्या काय कंटिन्यू करायची, बाहेर तुला नवीन काय काय दिसतंय ती बघून ये म्हणलं.
पुरणपोळ्या
दोन तीन महिन्यात काय फरक दिसतोय का इथं, काय काय नवीन लावलंय, काय काढलंय, काय झालंय, जरा ये ना बाहेर ना फिरून, तुला काय वाटतंय.
असू द्या. चला आपण पुरणपोळीचा आहे. तिकडे काय डाळ टाकले काय?
याच्या अगोदर आलेली तू पण मुकामाला राहिली नव्हती, आता पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून मुकामाला आज राहिली.
पतंग उडवायची का?
काय
नको
वारं सुटलेले, पतंग उडवायची का?
नको ती रडत
नको, पतंग फाटून जाईल.
एक पतंगीला भीती आहे ना, रडत बसती
बसती पतंग वर गेल्यावर.
नको.
वर का चालली म्हणून, है ना, वर का चालली पप्पा.
हम्म वाटतं मला, नको
काय वारं सुटलं की मस्त पैकी पतंग उडवायला का?
नको.
प्रत्येक वेळेस पंचमीच्या टायमाला मी पुरणपोळीचा नाद नाही करत बरं का, पण ह्यावेळेस स्वीटी आली आहे ना पहिल्या सणाला, त्याच्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक चाललाय. नाहीतर मी खीर चपाती, खीर पुरी, श्रीखंड, अजून काय काय बनवते.
मी कुठं खाते तेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक.
आई माझ्या हातात कॅमेरा देऊन चालली, अगं मला इथं भजी काढायची आहे, मी कुठे जायची आहे बघितलं का? माझ्या हातात कॅमेरा दिलाय आणि बाहेर गेली. आता थोडीच भजी राहिले तर कुरडे, पापडी आणि पापड एवढं तळून घेतलंय मी. हे बघा आता थोड्यासाठी ही माझ्या हातात कॅमेरा देऊन गेली. गॅस कमी करून आहे ना तिच्याकडे जाते, काय करते बघते. मला इथं गुंतवलंय आणि आम्हाला ना तसं पण गावात पण जायचं या झोका खेळायला. बघितलं का, इथं येऊन बसली मण्याला घेऊन. का ग कशा तुझा मन आहे, पण व्हिडिओ कंटिन्यू करायला सांगितलं तर मण्याला घेऊन बसली इथं.
माझा मन आहे.
होय व हा माझ्या इथं काय काय माहिती सलतच आहे, दुखतंय, काय लागलं काय माहिती.
पिक्चर बघायला आली
मग करमतंय का? हा हा चेहऱ्यावरनं तर नाही वाटत करमतंय.
करा की. हा बघा ती सीन बघा की
हा काय बघताय तर काय थ्री इडियट्स
लोटा हसते बाबा हसते. मस्त पिक्चर,
पिक्चर बघत बसल्या ती माय लेकर. थ्री इडियट्स छान आहे पिक्चर बघायला.
कॉमेडी मस्त आहे.
अय अय काय होतंय?
बघायचो ना.
चला असू द्या, काय नाही. माझी राहिलेली भजी. आय ग गोल्या बघ ग कसा बसला आणि मण्याला घेऊन बसते नुसतं. हो गोल्या, गोल्या का रे झोपला एकटाच? हा ताईने तुला घेतलं नाही? होय झाडूवर बसला होय. झाडूत सुपलीत कुठं पण बसतो, सुपलीत बसतो असं.
बस बस बस. काय वार तर मापाच्या बाहेर सुटलं, कशी पतंग उडवायची असल्या वाऱ्यात. पतंग उडवायच्या ऐवजी पतंग तुटूनच जायची या वाऱ्याने. कसलं वारं सुटलंय. ताय झाडाला पेरू आलेलं बघितलं का ग? होय, कुठे गेली? ऐ झाडाला पेरू आलेलं बघितलं का?
हा आले आले काल बघितलं, चार आल्यात.
हा किती आले तर? चार येतोय अग, दहा बारा पेरू आहेत बघ की.
होय.
चल दाखवते, चल लवकर. हा त्याला लाव खाली, उतरत नाही मांडीवरनं गोल्या बर का मन्या. ही बघा ही पेरू तुम्हाला तर मी दाखवलेलं इथं. एक फुल कुणी ग तोडलं ताशा? फुल कुणी तोडलं? ओक ओक इथं एक आहे, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, हीच पाच झालं. ओक इथं एक आहे छोटासा, ओक इथं सहा इथं. ही बघितलं का?
हम्म.
आ ही बघितल्यात का? कोणचं बघितलं तू?
आज मधलं बघितलंच नाही मी. ओके वरच बघितलं.
हा वरच वय.
ओके ते एक, ओके ते दोन.
आणि हो इकडं तो,
मी काय एक दोन तीन चार बघितलं, हे बघितलं नाही.
आणि हीच मग तुला दाखवते, त्याचं नाही काय, पण तीच एका जागेवरती हो.
इकडे हा इकडे पण आले. किती नाही.
हा बघा इतकं पेरू आले झाडाला आणि ह्याने बघितलं किती, चार आणि दोन. हा घे कढीपत्ता आमटीला, आमटी पण बनवायची आहे बघा, आमटी बनवायची आहे, पोळ्या बनवायच्या आहेत आणि गुळवणी. मग झाला सगळा स्वयंपाक पूर्ण. तर दाजींच्या पॅन्टी ही काल धुतलेल्या, काल काय वाळल्याच नाही, जीनच्या पॅन्टी लवकर वाळत नाही, त्याच्यामुळे आज पण त्यांना तिथंच ठेवल्यात. हा बसा गाडीवर. अरे तू ती गाडी सोडत जा जरा, गाडी सोडत जा, हा गाडी सोडत जा. ए गप बसाय मोंटिया, जाऊ दे की माणसांना वाटणी, बस की इकडं गप. दोघ जण पिक्चरला काय सुट्टी द्याय नाही तर बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणलं तर नाही.
क्योंकि इनको जॉब्स मिलने वाले ही नहीं। गारंटीड। इनका नाम
सकाळ सकाळ पिक्चरच्या नादी लागलाय तर तायशा.
देवाला जाऊन आलो की, देवाला जाऊन आलो.
हा म्हण्या तायच्या मांडीवर नाही बसला होय.
चल बघ दादा.
इथला डायलॉग आहे का तिथला आम्ही रील्स बनवली आहे. इथला डायलॉग
कोणचा कोणचा डायलॉग आहे?
तू वो काम कर जिसमें तेरा टॅलेंट.
हा
नॉनवेज छोड़ दूंगा, अगरबत्तियां जलाऊंगा, बस एक काम कर दे, वायरस को इस दुनिया से उठा ले,
कुठला या? उठाले उठाले.
बाहेर.
नर्क में जला उसे, गरम तेल में पकौड़े बनाओ उसके भगवान।
पकोडे बनवले आताच, आता नको बनवायला सांग ना.
सेंटर में बैठ के फोटो खींच रहा था, हम लोग सारे साइड में सड़ रहे होते हैं। हाँ, इस वक्त
मेहंदी काढली का ताई?
हा मग.
काढायची का अजून?
बाहर क्यों रख ये
होय ग.
हो, मी बनवलेली.
मेहंदीचा कोण कुठे या? हो
क्योंकि मुझे मशीनों से प्यार है, इंजीनियरिंग मेरा पैशन है।
हो.
पैशन
हो.
हा,
तेरा पैशन पता है क्या है? तेरा टैलेंट है।
<laughs> झोप आहे. मी चार वेळा बघितलाय.
क्या कर रहा है तो
तुम्हाला बघायचंय?
तेरा पैशन ये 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 ये
आताच म्हणतो.
हा,
ये लेटर जाके पोस्ट कर। लेकिन है क्या वो?
ब बघितला होता मी.
पांच साल पहले इसने ये खत लिखा था अपने फेवरेट वाइल्ड लाइफ फोटोग्राफर को, आंद्रे एस्तेबान।
हा, तुम्ही बघितला का पिक्चर? नक्की सांगा कमेंट करून. आम्ही तर किती वेळा बघितलाय तरी बघत्या तीच लागला की.
हाँ, उसके पास जाके, हंगरी जाके काम सीखना चाहता था वो, लेकिन अपने बाप हिटलर कुरैशी के डर से कभी कोई लेटर पोस्ट ही नहीं किया।
म्हण्या कधी व्हायचा डायलॉग व्हिडिओला एंड करायचा आहे?
अरे इंजीनियरिंग छोड़ और वाइल्ड लाइफ फोटोग्राफर बन,
हा
बघ.
वो काम कर जिसमें तेरा टैलेंट है।
हा
आहे का नाही?
अगर लता मंगेशकर के फादर ने उसको बोला होता कि तू फास्ट बॉलर बन जा या सचिन तेंदुलकर के फादर ने उसको बोला होता कि तू सिंगर बन जा, तो सोच आज वो कहाँ होते।
हा, बरोबर. ओ काम कर जिसमें तेरा टॅलेंट है. टॅलेंट कशात आहे? निवांत आराम करण्यात. हा हा. <laughs>
तू समझ रहा है मैं क्या बोल रहा हूँ?
माझा टॅलेंट.
तेरा इश्क करता जानवरों से,
तिचा टॅलेंट आराम करायचा. धर मेहंदी काढू आपण नंतर. चला असू द्या, व्हिडिओला करते इथंच एंड.
बाबा रणछोड़दास।
हे नीट बाबा रणछोडदास.
मेरी गर्लफ्रेंड और वाइफ।
चला.